नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय झटपट होणारा चमचमीत झणझणीत असा कांद्याचा झुणका आणि बनवायला तर खूप सोपं आहे. चला तर आपण व्हिडिओ बनवूयात. रेसिपी शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला समजेल. तर काय काय घेतले ते पाहूया. मोहरी घेतली, जिरे घेतलेत, लाल मिर्च पावडर घेतली, चवीनुसार मीठ आणि चटणी घेतली आहे, हळद आणि गरम मसाला थोडासा घेतलेला आहे. कांद्याचा झुणका बनवण्यासाठी जास्त मसाले लागत नाहीत. तर इथे आपण मोठा एक कांदा चिरून घेतला आहे. तर हे पहा, इथे मी आठ नऊ लसूण पाकळ्या अशा ठेचून घेतलेत, म्हणजे अतिशय चविष्ट असा झुणका बनतो. दोन हिरव्या मिरच्या कापून घेतलेत आणि कांदा कापताना खूप बारीक कापायचा नाही, जरा मोठा मोठा ठेवायचा, म्हणजे झुणका खूप छान लागतो. कारण आपण इथे कांद्याचा झुणका बनवतोय तर कांदा तर भरपूर हवाच, तर भरपूर जरा कांदा वापरायचा आहे. आणि कोथिंबीर घेतली. सगळ्यात अगोदर कढईमध्ये एक दीड पळी तेल टाकायचे. तेल चांगलं गरम झालं आहे की मोहरी टाकायची, छोटा एक चमचा. मोहरी छान फुटू द्यायची आहे. मोहरी छान तडतडली की याच्यामध्ये आपण छोटा एक चमचा जिरे टाकून घेऊयात. आणि आता आपण जो लसूण ठेचून टाकला आहे तो टाकायचा आहे. तर लसूणची पेस्ट वगैरे करून टाकण्यापेक्षा असा लसूण टाकला तर अतिशय चविष्ट असा हा झुणका होतो. आणि खमंग असा लाल होईपर्यंत याला भाजून घ्यायचा आहे. लसूण अजिबात कच्चा ठेवायचा नाही आहे, याचा फ्लेवर मस्त असा झुणक्यामध्ये उतरतो. तर छान इथे आपण आता लसूण लाल करून घेतला आहे. हे पहा, आणखीन थोडासा लाल होऊ द्यायचा. तर छान याला सोनेरी रंग आलेला आहे. हे पहा, छान लसूण लाल झालाय. तर असाच हा लसूण भाजून घ्यायचा. फोडणी मस्त बसली की भाज्या अतिशय चविष्ट होतात, पण करपवायचाही नाही आहे लसूण. तर लसूण छान लाल झाला आहे. त्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या कापून घेतलेत, त्या टाकून घेतलेत आणि कांदा टाकून घेतलाय. आता आपण हे परतून घेऊयात. तर कांदा आपल्याला जास्त भाजून घ्यायचा नाही आणि कच्चाही ठेवायचा नाही आहे, मीडियम असा सोनेरी रंगावर परतवून घ्यायचा आहे. तर कांदा आपण मीडियम गॅसवरती चांगला इथे परतवून घेऊयात. आता याच्यामध्ये आपण सहा सात कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत, पण असेच टाकायचे नाही, ते तोडून टाकायचे, म्हणजे त्याचा फ्लेवर छान या कांद्याच्या झुणक्यामध्ये उतरतो. तेलामध्ये डायरेक्ट जर कढीपत्ता टाकला फोडणीच्या वेळेस तर तेल हातावर उडू शकतं, त्यामुळे असा कांद्यामध्ये टाकायचा, छान तो परतवून निघतो. तर कांदा हलकासा सोनेरी रंगावरती आपण भाजून घेतला आहे. हे पहा, कच्चाही नाही आहे आणि जास्त याला भाजून पण घेतलेला नाही आहे, मीडियम असा भाजून घ्यायचा आहे. छान फोडणीचा खमंग सुगंध येतो. आता याच्यामध्ये टाकूयात पाव चमचा हळद आणि छोटा एक चमचा लाल मिरची पावडर. आणि आपण जी भाज्यांसाठी चटणी वापरतो घरामध्ये कालवणासाठी म्हणजे पातळ भाजीसाठी, ती चटणी टाकायची, छोटा एक चमचा, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि हे सर्व आता मिक्स करून घ्यायचे.
तर जबरदस्त असा घमघमाट सुटलेला आहे. तर छान हे एक मिनिटभर आपण परतवून घेतलेत मसाले सर्व. तर याच्यामध्ये आपण आता बेसन टाकून घेणार आहोत. तर बेसन दाखवायचं राहून गेलं, तर मेन जे आपण बनवणार आहोत त्याचं विसरले तुम्हाला दाखवायचं. तर इथे मी अर्धी वाटी बेसन घेतले. तर बेसन टाकताना पाण्यामध्ये भिजवून वगैरे टाकायचं नाही, असे हातानंच हे मोकळं असं सुटसुटीत करून बेसन टाकायचं, म्हणजे याच्या जास्त गुठळ्या होत नाही आणि पसरवून टाकायचं. तर सर्व इथे आपण बेसन टाकून घेऊयात. तर मस्त सुक्का असा झुणका बनवायचा आहे आपल्याला. तर इथे मी सर्व हे बेसन टाकून घेतले पहा. तुम्हाला किती प्रमाणामध्ये बेसन बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही कांदा, मिरची, चटणीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार. तर सर्व आपण आता इथे बेसन टाकून घेतले. आता हे मिक्स करून घेऊयात. तर छान कमी गॅसवरती हे खमंग व्यवस्थित खमंग होईपर्यंत परतवून घ्यायचे. तर बेसन भाजलं की याचा सुगंध येतो पहा, तोपर्यंत आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचे. तर छान चार पाच मिनिटभर हे बेसन आपल्याला भाजून घ्यायचे. तर व्यवस्थित हे मिक्स करून घेतले, पण मला हे खूप ओलसर वाटते. आणखीन यामध्ये बेसन आपण टाकूयात, कारण आपल्याला इथे सुकं बेसन बनवायचे म्हणजेच कांद्याचा झुणका बनवायचा आहे. तर आणखीन इथे मी दोन चमचे बेसन टाकून घेते. आपल्याला हे असं घट्ट नको आहे, मोकळं सुटसुटीत असं झुणका पाहिजे. तर इथे मी आणखीन दोन चमचे बेसन टाकून घेते. आता हे सर्व आपण परत एकदा मिक्स करूयात. तर एकदम ड्राय होईपर्यंत मोकळं सुटसुटीत हे आपल्याला परतवत राहायचे. आणि हे परतत असताना गॅस कमी करायचा. कमी गॅसवरती छान हे बेसन वाफवून घ्यायचे आपल्याला, म्हणजे कच्चं राहणार नाही, ते चांगलं आतपर्यंत व्यवस्थित भाजलं जाईल, शिजलं जाईल. तर छान इथे मी हे बेसन व्यवस्थित मिक्स करून घेतले. तुम्हाला आता दिसत असेल अतिशय हे मोकळं सुटसुटीत होते बेसन. जसजसं भाजेल तसतसं हे चांगलं मोकळं होत जातं. मला जर वाटलं याच्यामध्ये गुठळ्या झाल्यात तर छान हे उलथण्याने असं मॅश करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकतात मोकळं सुटसुटीत असं मी हे बेसन करून घेतले. हे पहा, व्यवस्थित हे बेसन आपण मिक्स करून घेतले. आता काय करायचं आहे आपल्याला, याला एक वाफ काढून घ्यायची. तर त्यासाठी आपण काय करूया, अगदी थोडंसं पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे, म्हणजे बेसन खाली लागणारही नाही आणि छान वाफवलंही जाईल. तर अतिशय थोडंसं हातावरती पाणी घेऊन याला शिंतोडा देऊन घेतलं आहे. एक दोन चमचे पाणी घ्यायचे हातामध्ये आणि याचा शिंतोडा द्यायचा आणि वरून झाकण ठेवायचा, गॅस कमी करायचा आणि जस्ट आपण तीन चार मिनटासाठी ही वाफ काढून घेणार आहोत.
तर मस्त सुगंध येतोय, जबरदस्त असं कांद्याचा झुणका झालेला आहे. तुम्ही पाहू शकता छान याला वाफ बसली आहे आणि अगदी मोकळं असं हे झुणका झाला आपला. तर हे पहा, तर व्यवस्थित हे मिक्स करून घेऊयात. खमंग असं हे बेसन भाजलं गेलं आहे. तर तुम्ही पाहिलंच आहे, मी गॅस अजिबात मोठा केलेला नाही आहे किंवा मिडियमही केलेला नाही आहे. कमी गॅसवरती जसं बेसन टाकलं आपण फोडणीमध्ये तेव्हापासून गॅस कमीच ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरती हे करून घ्यायचे, म्हणजे अतिशय खमंग हे होतं. आता याच्यामध्ये भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि हो, गरम मसालासुद्धा पाव चमचा टाकून घेतला आहे. तर छान हे आता आपण मिक्स करून घेतले. तर परफेक्ट असं आपलं झुणका इथे तयार झाला आहे, मोकळा सुटसुटीत मस्तच. तर आता आपण गॅस बंद करूया आणि हा सर्व झुणका एका प्लेटमध्ये काढून घेऊया. जबरदस्त घमघमाट सुटलेला आहे. तर हे पहा, झटपट आपला इथे झुणका कांद्याचा तयार झालेला आहे. कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. प्रत्येक वेळेस तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. बाय.